सर्वजण. आज जॉगिंगला चालू आहे. वातावरण खूप छान आहे आणि भारी वाटतंय बघा. स्पीड ब्रेकर वगैरे एवढं भारी झाले ते इकडं हायवेला, कारण का गावभाग खूप मोठा असल्यामुळं गाड्यांच्या पण वर्दळ खूप जास्त वाढली आणि गाड्याच्या लो लोकसंख्या जास्त, गाड्याच्या सॉरी ते गाडीचे जास्त गाड्या वाढल्यामुळं इथं ॲक्सिडेंट पण व्हायला लागल्यात. त्याच्यामुळे स्पीड ब्रेकची गरज होती. पाठीमाग बघा स्पीड ब्रेकर केलेल्या गाड्या पण एवढ्या दमाने यायला लागल्या. तो पूर्ण इस्लामपूर हायवे. सूर्य बघा किती भारी आहे सूर्य, मस्तच. ही काय हॉटेल व्हायला लागले. हा निसर्ग किती भारी वाटते, लाल, पिवळं, निळं, पांढरं. हा मित्रांनो, ही आहे शंभर फुटी रोड. इथं तुम्ही बघू शकताय बरेच लोक येतात जॉगिंग करण्यासाठी आणि एवढी लोक असतात या ठिकाणी. हो खूप लोक असतात. संध्याकाळ सहाच्या पिरियडमध्ये खूप लोक येतात. आणि कारण का या टायमाला वातावरण आता तुम्ही बघितलं, सूर्य पूर्ण मावळ्याला आहे.
त्याच्यामुळं हे वातावरण लय भारी आहे, एवढं भारी वाटतंय वातावरण, मस्तच वाटतंय. हो, खूप छान वाटतंय खरंच फिरायला. पहिलं पाणी होतं ना, लय भारी झाड गार दिसायचे. चल इकडं. आता हे झाड वाढले ना अजून मोठे जरा वर्षभरात, तर एवढा गारवा इथं होणार आहे की नाही या रोडला, लय गारवा होणार. मित्रांनो, तब्येत जर खरंच पोट एखाद्याला जर वाढलेला असेल तर तुम्ही औषध वगैरे काही घेऊ नका. सकाळ पहाटे ज्या टायमाला तुम्ही उठता त्या टायमाला तुम्ही ब्रश वगैरे करू शकताय. आणि ब्रश करून कोमट पाणी, त्याच्यात मधसुजी टाकू नका किंवा मीठ सुई टाकू नका, नुसतं कोमट पाणी करून एक ग्लासभर प्या, पित्त पण जळल. आणि हो का, माझं पहिलं पोट लय होतं हो का, आता सपाट झालेला आहे हो का, मी एवढं सपाट झालेलं आहे म्हणजे बऱ्यापैकी. त्याच्यामुळं आणि ज जेवढं तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ तुम्हाला जेवढा वेळ भेटेल तेवढं फिरा. पहिले मला लय धाप लागायची माहिती आहे का, इथवर जर चालायला लागलं ना तर धाप भरत होती. आता काही जाणवत नाही एवढं. इकडं एवढं भारी लागा व्हायला लागलंय ओके, सगळी जागा टोटल तिथं अपार्टमेंट होणार आहे इकडं पूर्ण टोटल. हां झाले की आता काय राहिले, हे बघ की बंगलं ना बंगलं बांधायचं झालं इकडं चालू. हा.
तर मित्रांनो, आत्ता सध्या आम्ही कमीत कमीत बोलत बोलत दीड किलोमीटर अंतरावर आलो आणि या ठिकाणी आपण काय म्हणतो त्याला, ती मशीन ते ह्याच्यामध्ये माल तयार करते ती
खडी मशीन,
खडी मशीनच नाही रे,
खडीच मशीन केली होती.
सिमेंट वगैरे टाकून ती मशीन बारीक करत नाही, सलाबसाठी असते ती. हां, तर मित्रांनो, घराला सलाप वगैरे लागते त्या टायमाला ग्रेड कॉन्क्रीट कॉन्क्रीट वगैरे मिक्स असते.
ग्रेड पडते.
ते मशनीच्या ठिकाणी आलो हो का, एवढी उंच आहे. अरे पण ती तुटलंय कसं काय वरचं? हा, हे नाही, अरे अरे नाही, आता म मध्ये ती वायदूळ सुटलं होतं माहिती आहे का तुला?
कुठं कुठं रे ते पाईप काढले तिने. अरे काम चालू होतं तिथे त्या दिवशी. हा
वायदूळ वार भयानक आलं होतं माहिती आहे का?
हा.
त्या टायमाला मला वाटतंय तो ते झाले ओके. हो का मित्रांनो, पहिलं ते तुटलं नव्हतं हो काही वरचं, आता तुटलंय. वाऱ्यामुळं झालंय का काय माहीत. उंची पण भरपूर आहे. इथं खडीचे मशीन आहे बघा, ही कॉन्क्रीट तयार होतं इथं. गाड्या भरून इथनं पार्सल असते. आम्हाला लय जवळ आहे इथनं,
काय इकडे बाजूला आलो.
जवळजवळ <coughs> घ्यायला येतंय, लय लांब जायला येत नाही.
काय नाही, ते व्हिडिओ बनवायला आलाय म्हणून आलो.
इथं बरंच अजून अशाच कंपन्या वेगवेगळ्या इथं होणारच आहेत. बघा इकडं सगळे टोटल बंगलो व्हायला लागले. ह्यो रोड आहे ते कंप्लीट शंभर फुटी रोड बघा.
कूलर
माझ्या पाठीमाग बघ बघताय ते मित्रांनो, कॉन्क्रीट मशीन आहे, इथं तयार करतात कॉन्क्रीट. आणि मागणी भरपूर असते. गाड्या गच भरून मित्रांनो तिथं जिथं जिथं सलाबचं येणार ते कॉन्क्रीटची गरज असेल त्या ठिकाणी ती गाड्या भरून बघा तिकडं घेऊन जातात. तर विट्यामध्ये हे सुद्धा उपलब्ध नव्हतं. या ठिकाणी विटा कुंटूर रोडला हे मशीन उपलब्ध झालेले आहे. आणि इथून बरेच गटाराची कामं म्हणा किंवा बंगल्याची कामं म्हणा, बरंच तिथून कॉन्क्रीटच्या गाड्या भरून पार्सल घेऊन जातात. मित्रांनो, ह्यो शंभर फुटी रोड एवढा भारी दिसतोय बघा.
बरोबर करतो.
ह्यो निसर्ग बघा.
हो.
आता दीड किलोमीटर आलो चालत आणि दीड किलोमीटर जायचं आता चालत. मग झाले किती? दीड आणि दीड तीन किलोमीटर. रोजचं जर आपण तीन किलोमीटर चाललो तर पोट काय पाय दिगला का वाळतील की. हा हा माझा अंदाज आहे असा. होय तर मित्रांनो, मी पाचशे मीटर पहिलं, पाचशे मीटर लय झालो, दोनशे अडीचशे मीटर धरा. थोडं चाललं ना तर मला दम लागत होता, दम धाप भरल्यावानी व्हायची, कारण का पोट जास्त असल्यामुळं. तुम्हाला जावतो का हो का पोट बघ, पहिलं माझं पहिलं पण व्हिडिओ बघा आणि आताचं पण व्हिडिओ बघा. पोट किती कमी केलंय मी, लय कमी झालंय. मला पोट कमीच करायचं आहे म्हणून त्यासाठी मी चालू केलंय जॉगिंग. रोज संध्याकाळचं एक दहा मिनटं का होईना किंवा अर्धा तास का होईना, पण एक वेळ द्यायचाच शरीराला आपल्या. काय गावलं
अशीच.
काडीची पेटी. तर मित्रांनो, नवीन असेल तर माझ्या विट्याचा विन्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टावर माझी विनोद यादव एकोणतीस सत्तावीस ही माझी I D आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. बाळूमामाचा फोटो आहे. खूप व्हिडिओ माझा व्हायरल झालेत, वीस हजारच्या पुढं फॉलोअर्स गेलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एवढं व्हिडिओ व्हायरल झालेत बाळूमामाचं आशीर्वादानं. तर जय बाळूमामा सर्व मित्रांना, पुन्हा भेटूया आपण लवकरच.